सोलापूरच्या 8 दिशेला 8 गणपती स्थापन केलेले आहेत. त्यातील हा सहावा गणपती वीर कोल्हार गणपती आहे. असे सिद्ध रामेश्वरांना अष्टविनायकचे गणपती स्थापन केले, तेव्हा सहावा गणपती आणि आपल्या शिव सिद्धरामेश्वराची यात्रा चालू होते त्यावेळेला अष्टविनायकाची महापूजा करून यात्रेला आपल्या ग्रामदैवताची सिद्धरामेश्वराची यात्रा चालू होते. हे मंदिर 3 गावचे शिव आहे, बाणेगाव, भोगाव आणि गुळवंची. 11व्या शतकात शिवयोगी सिद्धरामेश्वर सोलापूरचे ग्रामदैवत आता सध्या जे आहेत ना, ते ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर त्यांनी आपल्या सोलापूर संकट येऊ नये म्हणून सोलापूरच्या 8 दिशेला 8 गणपती स्थापन केलेले आहेत. त्यातील हा सहावा गणपती वीर कोलाहल गणपती आहे. असे सिद्ध रामेश्वरांना अष्टविनायकचे गणपती स्थापन केले, तेव्हा सहावा गणपती आणि आपल्या शिव सिद्धरामेश्वराची यात्रा चालू होते त्यावेळेला अष्टविनायकाची महापूजा करूनच यात्रेला आपल्या ग्रामदैवताची सिद्धरामेश्वराची यात्रा चालू होती. हे मंदिर 3 गावचे शिवर आहे, बाणेगाव, भोगाव आणि गुळवंची.
उत्तर सोलापूर.
हा, उत्तर सोलापूर या गावचे 3 शिवर आहे आणि सोलापूर मार्डी रोडवर.
ठीक आहे. बाणेगाव शिवारावर जो सिद्धेश्वर महाराजांनी गणपती स्थापन केला वीर कोलाहल, त्या गणपतीचं स्पष्टीकरण अर्थ काय?
अर्थ म्हणजे वीर म्हणजे कसं, आपल्याला वीर म्हणजे ताकद आणि आपले जे शत्रू आहे ते षडविकार त्याचा नाश करण्यासाठी हे स्थापन केलेलं कसं.